उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार सीमाताई मठकर आणि पूर्ण पॅनल ही या निवडणुकीमध्ये उतरलेली आहेत. एकीकडे राजकारण्यांच्या पैशाचा धुमाकूळ घातलेला आहे, त्यांनी त्यांच्या दलालांचा सुळसुळाट चाललेला आहे आणि दुसरीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रामाणिकपणे काम करणारे निष्ठावंत कार्यकर्ते आज लोकांच्या समोर जाऊन मतांचे अपेक्षा व्यक्त करतायत. नक्कीच सावंतवाडीकर जनता सुज्ञ आहे. ह्या म्हणजे गैरव्यवहार करून आणि लोकांना फसवून जे पैसे कमवलेले ते आता पैशाचे बाजारात टाकतायत आणि निवडणुकीमध्ये एक घाणेरडी प्रथा या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये निर्माण केलेली आहे. ह्या बाजारू राज्यकर्त्यांना गाडून टाकून निष्ठावंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांना निवडून देण्याचं काम सावंतवाडीकर करतील. त्यासाठी माझी विनंती आहे की आमच्या सीमाताई आहेत आणि त्यांची पूर्ण टीम आहेत, त्यांना न्याय देण्यासाठी आणि सावंतवाडीकरांनी स्वतःचा विजय करून घ्यायचा असेल तर मशाल चिन्हाचा वापर त्यांनी जरूर करावा. च्या अनेक वर्षापासून आम्ही ऐकतोय मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आणि या वर्षी करणार म्हणजे करणारच अशा पद्धतीची थापेबाजी करणारे दीपकभाई केसरकर मंत्री झाले तरी होऊ शकले नाही, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आमदार झाले तरी होऊ शकले नाही आणि सावंतवाडीकरांच्या डोळ्यात धुळफेक करण्याचं घोषणा केवळ आणि केवळ आजपर्यंत या माननीय दीपकभाई केसरकर यांनी केलेलं आहे. आणि म्हणून आमच्या सीमाताईंच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेला नगरपालिका येईल त्यावेळेला आम्ही शब्द देतो आणि सावंतवाडीकरांना माहिती आहे, हे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल करायचं असेल तर ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच पक्ष करेल. ते सख्खे शेजारी आणि पक्के वैरी असेच झालेले आहेत आता. त्यामुळे भाजप शिंदे गटाला संपवायला निघाले आणि शिंदे गट भाजपाच्या आजूबाजूला लिंबू फिरवायचं काम करत आहे.